ला दी दे रो तू भी. भयो, 3 लाख तो होईना तो अजून 1 लाख बाकी है. हा, तो मला भी दी दे रो काय.
बा.
भाऊ, मा ऐकू चुकनाव असल नाही गोटा हा. माने खाता महाना 5 लाख रुपये हात ते बी वाटते है.
नाही नाही नाही.
और दोष नको पाहिजे.
नाही नाही, वाटूला नाही.
नाही नाही नाही.
येहने मागा लागीने आखा घर ना आपले हाने बर्बाद करला नाही, जी मिलकत हाते ना आखा भागला करला नाही.
बेटा, मागाठून तुम्ही भानगड होईल.
राहू दे.
मा जरा पण डोकावर भार नाही राखाय चोखान संगीत है इसाकर राजू. अरे बेटा, माने खाता महा तो 5 लाख रुपये हात. सूरज नोकरी वा हा ते पासे तर दर मासे पैसा याच करता. तू शेतकरी आहास, तू शेतकरी आहास. सूरज, मोठे भाऊला हा ना 3 लाख कर दे आणि 2 लाख रुपया तू लिले.
हा. चालेल बाबा, चालेल.
चालेल.
चालेल चालेल चालेल, मा मंजूर आहे, चालेल हा.
ए सूरज, राजू, काय रो मासनी नाववर 5 लाख होता ते अख्खा वाटेली ना.
मला 3 लाख ने सूरजला 2 लाख.
मरी धावा.
कज?
अरे डवरनी नाववर 5 50 1,000 रहू देतास र.
कजर?
तर डवर मरील बिरील तर उतर कार्याला र.
आम्ही काय मारे आहोत? आम्ही लेखूच नाही आहोत.
पण तेना पैसा पण तेना मज खर्च होईत आहे.
आमना नाव चालू, लोक आम्हाला भरपूर.
वांदा नाही, वांदा नाही. वहिनी, ए वहिनी, दोन्ही जणी या, या दोन्ही वहिनी.
हा?
मग काय सांगा.
हा.
तू ऐकली जो मग काय सांगा.
हा.
अख्खा वाटी लिहितात.
हा.
5 लाख बी वाटी लिहितात.
हा.
आता एक काम करा.
हा.
सासरासला वाटीली.
इसा ना?
हम्म.
हा.
सासरासला वाटीली. मग काय सांगा, तुम्ही घर राखस का तिने घर राखो?
हा.
ती नक्कीच करील.
हा हा.
मग नी नी ने अठो भाकर वाई रांधी आणि यो सासरा तुनी घर उना ने तुला खावायचे ने तिला देवायचे.
हा, डबल.
ते डबल रांधूला तेने करता नक्कीच करीले.
हा.
हम्म?
ए मामाला वाटावा, वाटा मामाला वाटा.
बाबा द्रोण पड.
वाटू दे, वाटू दे, वाटा.
रंगतीने जाऊ देऊला हा, पावू बनवे खाऊला हा.
तुला कठून लाग?
मला खबर बसून खायला लाग.
आणि वर कजनी
एना बास थोडा खवाडिलेला.
तू खावाडूला बियस ना तर काय नाही, मग रांधी रांधीने मामाला खावाडे करीन आणि मामा हगील ना डालका भरीन टाकेच करतो.
एखाद केरा में टाकजो पक्का मनो कांदा वरता हो.
सूरज, ए सूरज, तर आपला आता वाटा पडणं आपले तर काही एक शपथ ना आपला झगडा नाही.
आपले बोलायला नाही.
त्या खाई खाई मागले तेवरून वाटा पाडली नाही. बाबाला माली चालणार.
भाऊ, बाबाला माली जा. तुला मोठला पोसा आहात, शाळमा शिकता पोरी आहात, मना बारीकला पोरी आहात, घर लिजेन आणि पोरे पोरेशाला धरी धरी बिसील हेरील तर ही काही दुसरा काम करील. माली जा.
असल नाही गोटा भाऊ, तुला पोसा मोठला होई गयात ना, माट ते सूरज शेठ जहा आ तेना माय बारीकला पोसा ते बागीन तरी पण मला भाकर तर दिजेल का नाही? माट जा बेटा हो.
चल.
8 रोज तसं असेल ते 4 रोज तरी मग आपण येईल.
काय नाही काय.
बेसरा कोणी चालू असतो जठच जकर तू मग कोडोया काय उगीच 4 रोज जाते नाही खरं आणि 8 दिवस आमने खरं ना. हा तुम्हाला खावला कसलं पड काय ए वा.
सांगून पद्धत.
काय सांगून पद्धत?
आणि 8 8 दिस राहील तर 4 दिस राहील तरी काय होईल, काय घटुला हा आपला भाषा ना. चल चल.
चला भाऊ, जा जा हा.
ये ये सकाळ लगीन दाखवा. ये ना, ये ना, ये ये, तू ये तर खरी. आजपासून नजर नको पडशी कुत्री कदा.
नको बाई.
तू ये आपल्या घरात.
चला चला बाबा भाऊ या हो.
चला भाऊ, जातो हा.
आणि ते कुत्रे आमना पैसा
नंदिनी.
हा.
पैशाने झाडणं वाटा पाडली नाही. पाणीला फक्त एकच महिना बाकी राहणार. मग एखादकडे आता कामावर चालणार. आता सांगता येसे का या शेतकरी मोठमोठला बसेल आहात कशाला पठा माहिती आहे. जसे आपल्या पोसाला का पोऱ्याला दवाखान्यामध्ये दवा वापरतो तसे आता शेतीला दवा लागेल. आपण पण पैशाने दवा टाकशील तर ती शेती आपल्याला चांगली दिसत. तर मग आता कामाला चालणार आणि जरा लवकर आपटून हा बाबा येईल तर त्याला भाकर दिजो, पाणी दिजो, चहा दिजोस आणि बसना कपडा बिपडा गंदा दिसणार तर धवी दिजो.
हा हा हा, काही नाही.
ए रोशनी बा, अडी
बोल बेटा.
मा काय सांगा?
काय?
आता वाटापाटा आपले करी लिदा. माना विचार असा होता, तठून घरहून येऊ जाव नोकरीला खरं हा पैसा पक्का खर्च हुई हो. तेने करता आता तुम्ही अठ दोन माणसा होईनास, मा आता नोकरीला तेवज रहीन, तठच रहीन. महिना दीड महिनावरच मा आटा मारेन.
गोट खरी हा, खर्च तो हुयो गाडीमा.
चालेल ना?
चालेल, चालेल.
महिना दीड महिनावर मा घर येईन, एक आटा दोन आटा मारी जाईन, काही नाही. पण मा हाने आता मला ठेली भरी दे आणि मला नोकरीला जाऊ दे.
हा.
ता तू काय करला?
काय?
बाला सवारना चाय देवला, गरम पाणी देवला.
हा.
हा?
हा.
आणि 9 वाजत नी ताव शहा निशा दी देवला आणि दुपारना आजू भरपूर जेवण देवला.
हा.
हा?
हा.
आई तुला सांगी दे.
हा वा.
बाबा.
पक्की काळजी राखावं. सांगुला नाही पड पोसीला.
बस, बस, तेना नाही काय, पण मला हाने सांगूला पड. आणि कामला नाही जावला आता. कोई डोकावर वजन नाही लवला. हा? उभा उभा जाजो आणि पोसान धरी बसजो, बस.
चालेल, चालेल.
हा. मजा, हा?
हा.
जा, बाई. थेला लाई दे ना, बेग लाई दे.
भरी ठेवणे वा. हा.
मजा, हा?
हा. मामा, तो तू खाईलेस का?
मा जराक आता सुटक ढोरा रहता ना.
हा.
वावर सो हिंडी येता.
हा.
हा?
हा.
तो उन्ही दुपारला खाईन मा.
हा.
हा?
हा.
चल जा, हा.
वहिनी, वहिनी.
मामा.
काय हो, घरा सामानच रहते आहे.
तर भाकर बनव, मामा खेतमा गे ना.
तो सासरासला कोणी लिदा हो?
आमा पदिनात मानतील बी नाही तर.
भगवान.
भगवान जो.
आणि ती झोपडा बी तुम्हाला दिदा.
हो र. कजना र?
गय गो.
कज?
आता तो तुना नवरा होता ना, नोकरीवर निघे जा.
हा.
धाव बरं गावमा एक ज धाव.
काय?
लोक पक्का हसता हा.
कुणाला?
तुला.
आय होते मग कज?
भगवान जो.
कज हसता हा?
तिना वो नवरास वो नोकरीला निघी जा वो.
हा.
आणि वाय बारीक झोपडामा वो तिना दोन पोसा आणि वो सासरास आणि वो होशी हारीज निजी रहता हो.
निरपण इशा का सांगवा रो.
आता सासरास तो बाप आहे सारखा. पण इशा का सांगवाय ना.
हा.
तर मा काय सांगा?
काय?
यो सासरासला बंगला मनाई दवाडी दे.
हो.
हा?
आयकलास?
हा.
तो का माना बास थोडा.
तुना बास थोडा.
तेच तर. आणि सुरत तंगर.
तंगर.
हा.
अठो नी राखुला.
नी राखुला. आता बारीक झोपडा मला दिना.
दिना.
आणि अख्खा पैसा बी तेसाला दिना, हो.
तेसाला दिना.
आणि अख्खा वस्तू तेसाला दिना. या कवा राखू मा?
तीज ना.
येऊन दे तावडवरला.
बस, बस, यो काम करूला. हा?
हा.
बरोबर काम करूला.
हा.
आणि उठसा नको बिजास. अर्धा कलाक आजो बिसुला हा, एक कलाक बिसुला.
भूक लागली, घर जाऊ दे आता. बाई.
मामा आनास बिस भाकर लयो.
हा, लय ना.
आणि बुईसाठी फोन आणेल बुवा.
कसं?
बुईला म्हणा झाडा उलटी लागली म्हण काय?
का?
काय जन?
ले, मला कपडा भर.
तर भाकर खायले होता.
माटो खाई ना.
तसं जहाज.
माटो खायली.
काय नाही.
कसं आपला घर जा ना.
हा.
मग
ॲम्ब्युलन्स मन भरेल ग्या दवाखाना मग.
काय नाही मा दवाखाना बुई हात राहील ना.
हा.
हा, मा ले, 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 चलो, चलो.
आणि निबी येस तरी काही नाही मामा. हा.
हा, काही नाही, राहील ना काम.
हा. हा, तठा राहशील तरी.
हा, हा, काही नाही. आता ते ना बहास माय जहा मलाही हेरूला पडील ना. दुप बाईला हेरूलाच पड. बुयो बाई, ए मोठी बाई.
काय मामा आनास?
हो ना बेटा, बेस ना आता.
हा, आणि मला काय होईना?
दवाखाना हिंदी आले?
नाही, मला काही नाही होणार मामा.
कसं?
कोण सांग?
तर बाई तर सांग, पक्की बीमार हवं, झाडा उलटी होईने तर दवाखाना मग दाखल करी हो.
नाही से मामा.
काही नाही होईने?
काही नाही होईने. पाणी लय मामा.
रोहून दे, रोहून दे. आता आता असं जे राहील ना, 10-15 दिवस राहील ता जाई.
मामा.
हा.
भाकर लय. ए मामा. मामा, आता नीटच लाते साफ करणे मामा, जरा खाला बीस. भाकर लय रमते ना.
आंघोळला पाणी.
नाही मामा, तू ना तठच जा. हा, नासिकहून बेनोई राहणे.
हा.
आमने घर मीटिंग हा, महिला मंडळनी मीटिंग हा, तू तठच जा.
ते पजारी मार ना मागा.
नाही नाही नाही, तुला जे हदी काढतील तर मानी काय इज्जत राहील? जा, तठच जा, जा हो.
चालतो मजा हा मग.
हा, फिरी नको येसी.
हा, येवाची मग बाई. गोट करी हा, अठे मीटिंग हा, बेनो येती आणि मातू यो डाहे माणूस धासी धासीन कर थुकी ही दे, त्याला पसंत नाही पडणार, उशीने गोट करी हा, जाऊ दे. बाई.
ए मामा, उतर.
खावला उतर रा. तुला मी काय सांगेल? काय सांगणार तुला मा? तठं राहतो ना? ना सांगेल ना तुला? ना ना ऐकाय ना कानमा तुले डवर तठं राहू लागेल तुला ना? तेच नाही खरं ना? मला काय दिनास तू? ए वर वर चढशी नको. मग तुला काय सांगेल? मला काय दिनास तू? काय मीटिंग आहे म्हणजे? मीटिंग हो तुम्हाला पडेल का? हा? 3 लाख रुपये तेसला दिनास, 2 लाख मला दिनास. मा बारकी होत्या बरं, बारकी होत्या मा, बारकी होत्या. हा? आणि 3 केरा जमीन तेसला दिनास आणि 2 केरा मला दिनास. मा कोण होत्या बरं? कोण होत्या मा? मा कोण होत्या? कोण होत्या मा? कोण होत्या? हा? आणि बैल कुणाला दिनास? मग काय आऊतला मा चालू ना रा? आऊतला मा चालू का? काय पोसा मेविली लेटले?